लगेच तुतारीकडे जात आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला आता पराभव समोर दिसतोय. आणि येत्या 4 तारखेला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलल त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुम्हाला एकच मुद्द्यावरती तुम्हाला राजकारण करायचं नाही ना. एखाद्या योजनेचं समजा एखादी मुलगी माहेरमध्ये येते आणि सासरला गेले तुझं नाव बदलतं. कृष्णा भीमा स्थिरीकरण केलं काय आणि कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्जन केलं काय? लोकांना पाणी येतंय ना. नाव बदललं म्हणून तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही, कारण हे काम आणि श्रेय फक्त रणजितसिंह निंबाळकरांचं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखते. आणि ही वेळ तुमच्यावरती निश्चित पुढच्या काळामध्ये आल्यानंतर तुम्ही कळाल की भारतीय जनता पार्टी काय होते आणि आपली चूक मोठी चूक झाली ही समजेल, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल.
प्रचार यंत्रणेमध्ये तुतारीचं वारं जास्त आहे असं प्रचार म्हटलं जातंय.
तुतारीचं वारं कसं आता वारं दोन्हीकडे वारं येते, एक गरुडवरनं वारं आणि एक शिवरत्नावरनं वारं. ते वाऱ्याचा वेग एवढा आहे की आपण वायटोळ असते ना तशी वायटोळ आहे, पण वायटोळ काही क्षणापुरती असते, वारं कायम वाहतं. आता भारतीय जनता पार्टीचं वारं ते सुप्त वारं आहे. तुम्ही बघाल, तुम्ही सामान्य जनतेमध्ये आपण मीडियाला माझी कळकळीची विनंती आहे की नरेंद्र मोदी यांना कामाच्या जीवावर तुम्ही आज एका पण बँकेत जावा, आज दुष्काळ निधी आणि तुमचा नरेंद्र मोदी PM किसानचे पैसे काढण्याची लोकांची गरज आहे, त्यांचा तुम्ही सुप्त कानासा घ्या की कोण तुतारी, कोण मोहिते पाटील, कोण जानकर. हे लोक म्हणतात की आम्हाला नरेंद्र मोदी यांच्यामुळे पैसे मिळतात आणि आमचं मत नरेंद्र मोदीला आहे. आता काय झालं, दोन्हीकडे दहशत आहे, चर्चा पैलवान, दादा गाड्या, आणि लोकांना आता मनामध्ये दहशतीचं वातावरण 100% आहे. परंतु 4 तारखेला 7 तारखेला जेव्हा माणूस त्या ठिकाणी जाईल त्यावेळेस प्रभुरामचंद्राला स्मरून कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबेल याची मला खात्री आहे.
माळशिरस तालुक्यातील जनता यांच्या दहशतीला भीक घालेल का?
अजिबात नाही, कारण अनेक वर्ष दहशत घालणारे आणि तुम्ही दहशत कोण घालतंय तर त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, एकतर मी कोणाच्या नादाला लागत नाही, जर नादाला लागलं तर नाद पुरा केल्याशिवाय सोडत नाही, याचा विश्वास आम्हाला आलाय. त्यामुळे दोघं एकत्र झाली, दहशत केली तर काही फरक पडणार नाही. तुम्हाला माहिती नसेल, 1990-95च्या काळामध्ये ज्यावेळेस सुभाष अण्णा भारतीय जनता पार्टीमध्ये लढत होते त्यावेळेस त्यांच्याबरोबर एकही कार्यकर्ता नसायचा, अण्णाबरोबर सामान्य कार्यकर्ता तरी 77,000 मतं अण्णांना पडत होती. कारण लोकांना मोहिते पाटलाची दहशत नको आहे ना, त्या दहशतीत ह्यांची दहशत मिळाली. मी लोकांना काय त्यांच्यापासून विकास आहे. दोघं जर एका निरा देवघरच्या पाण्यासाठी एकत्र आले असते, रेल्वेसाठी एकत्र आले असते, लोकांनी स्वागत केलं असतं. एकाला खासदार व्हायचं, एकाला आमदार व्हायचं, ह्याच्यासाठी एकत्र आले हे लोकांना कळले, तरुण पिढीला कळले. कारण नरेंद्र मोदींच्याकडे देशाचं व्हिजन आहे, त्यामुळे लोक नरेंद्र मोदींच्या पाठीशी ठाम आहेत याचा मला आत्मविश्वास आहे.